सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण MDM पोर्टलमध्ये ऑनलाईन माहिती भरत असताना आपल्याला एक वॉर्निंग आलेली आहे. या वॉर्निंगबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला नवीन असाल तर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर MDM portal आपण लॉग इन केल्यानंतर आपल्याला एक अशा पद्धतीने एक वॉर्निंग आलेली आहे. Your PM Poshan opening balance is still pending for update. Please enter the opening balance as on 31st May. तर आपल्या MDM पोर्टलला ऑनलाईन माहिती भरताना आपल्याला काही अडचणी येत आहेत. ऑनलाईन आपल्याला माहिती भरता येत नाही. आपण लॉग इन केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीची वॉर्निंग येत आहे आणि ही वॉर्निंग आल्यामुळे आपल्याला ऑनलाईन माहिती भरणे अवघड जात आहे. तर आज आपण या वॉर्निंगबद्दल बघणार आहोत. तर या ठिकाणी वॉर्निंग हा जो आपल्याला मॅसेज येत होता ती समस्या आत्ता सॉल्व्ह झालेली आहे आणि आत्तापासून आपण ऑनलाईन MDM पोर्टलला जाऊन आपण माहिती भरू शकतो. चला तर मग पाहूया ऑनलाईन हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे किंवा नाही. सर्वप्रथम गुगल क्रोम या ठिकाणी आपल्याला ओपन करायचं आहे आणि वर सर्च बारमध्ये MDM log in he site search करायची आहे. सर्च केल्यानंतर पहिलीच लॉग इन या ठिकाणी पहिली जी लिंक येईल लॉग इन here Maharashtra, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला लॉग इन पेज ओपन होईल. त्या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचे युजर ID आणि पासवर्ड आणि कॅप्चा या ठिकाणी टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी एक आपल्याला नोटिफिकेशन आलेलं आहे की I have read all the information. या चेकबॉक्समध्ये क्लिक करून सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मुख्य पेज ओपन होईल. त्यामध्ये जर पाहिलं आपण, हे जर मुख्य पेज जर आपण जर पाहिलं तर या अगोदर जी वॉर्निंग येत होती ती वॉर्निंग आता या ठिकाणी बंद झालेली आहे आणि या ठिकाणी आपण आता ऑनलाईन या ठिकाणी आपण डेली अटेंडन्स या ठिकाणी आपण भरू शकतो. तर भरता येते का नाही ते आपण चेक करूया. तर आडव्या बारमध्ये मुख्य पृष्ठ, ओपनिंग बॅलन्स आणि 3 नंबरला PM Poshan daily attendance या ठिकाणी आपण जर क्लिक जर केलं तर PM Poshan daily अटेंडन्सवर क्लिक करा.
आणि त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर कालपर्यंत या ठिकाणी आपल्याला माहिती भरायला टॅब या ठिकाणी ओपन नव्हती, तर ती आज या ठिकाणी आपल्याला टॅब ओपन दिसत आहे. याचाच अर्थ असा की आपल्याला जी MDM portal ऑनलाईनला वॉर्निंग येत होती ती वॉर्निंग आता बंद झालेली आहे आणि आपण नियमित या ठिकाणी डेली अटेंडन्स भरू शकतो. Thank you.